नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत भरलेला दोडका. अगदी मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा मिस्टरांना टिफिनला देण्यासाठी अगदी पटकन होणारा हा दोडका आहे. तर यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कसा बनवायचा ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूयाच. इथे मी पाव किलो दोडका घेतला आहे आणि साल वगैरे काढून जसं आपण वांग्याचे काप म्हणजे वांग्याला कट देऊन घेतो भरून करण्यासाठी, त्याच पद्धतीने आपल्याला ह्याला कट देऊन घ्यायचे. आणि ह्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे पाण्यामध्येच ठेवून द्यायचे. आता इथे वाटणासाठी आपल्याला काही साहित्य आणि मसाला लागणार आहे, तर मी ते तुम्हाला वाटण बनवता बनवताच दाखवून देते. तर आता आपल्याला हे काही न भाजताच फक्त कच्चंच आपल्याला हे मिक्सरमधनं छान जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक करायचं नाही आहे. तर आपण मूठभर कोथिंबीर घेतली आहे, त्यासोबतच आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. हे बघा, असं व्यवस्थित करून घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर इथे मी कोथिंबीर घेतली मूठभर, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला किंवा नाही घातली तरीसुद्धा चालेल. अर्धी वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे, एक चमचा जिरं, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे आणि एक चमचा जिरं. आता आपल्याला हे अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही, जाडसर वाटायचं आहे. नंतर इथे आपला घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला एक चमचा, नंतर हळद आपण अर्धा चमचा घेतली, गरम मसाला एक चमचा, धणे पावडर मी दीड चमचा घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ. आपला घरगुती मसाला एक चमचा घ्यायचा आहे. प्रत्येकाचा जो मसाला आहे तो तिखट म्हणजे कमी असतं, कोणाचं जास्त असतं, त्या हिशोबाने आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता आपण हे दोन तीन चमचे पाणी घालून मिक्सरमधनं जाडसर वाटून घेतलेलं आहे. हे बघा, जाडसर वाटलेलं आहे, खूप जास्त बारीक केलेलं नाही, अगदी पेस्ट करायची नाही आहे. आणि आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. आता जर तुम्ही शेंगदाणे भाजून घेतलेले असतील तर तुम्हाला ते ह्या मसाल्यासोबतच वाटून घ्यायचे, पण माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट असल्यामुळे मी अशा पद्धतीने इथे वरून शेंगदाण्याचा कूट घालून घेते. तर अर्धा वाटी इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि आता हाताने व्यवस्थित असं हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. आपल्याला हे साहित्य सगळं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या ह्या मसाल्यासोबत तुम्ही भरली वांगी बनवू शकता, भरली भेंडी बनवू शकता. अजून जर तुम्हाला कोणत्या भाज्या आवडत अस भरून आवडत असतील, पडवळ बनवू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही हे वाटण बनवून अशाच पद्धतीने तुम्ही कोणतीही भाजी भरून करायची असेल तर तुम्ही ती बनवू शकता. अगदी शिमला मिरचीसुद्धा ह्या मसाल्यामध्ये तुम्ही भरवून भरून करू शकता.
तर आता आपण जर दोडका घेतलेला आहे कट करून तो त्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. जशा पद्धतीने आपण वांगं भरून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हा मसाला दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. काही जण ह्याला दोडका म्हणतात तर काही जण ह्याला शिराळे म्हणतात. तर माझ्या आमच्याकडे ह्या भाजीला शिराळेच म्हणतात, कारण मुंबईकडे ठाण्याला मी म्हणजे माझं माहेर आहे तर तिथे ह्याला शिराळे म्हणतात. तर इथे मी जिथे राहते म्हणजे शिक्रापूरला, इथे ह्याला दोडका म्हणतात. तर प्रत्येक गावामध्ये भाजीला वेगळी वेगळी नावंसुद्धा असतात. तर अशा पद्धतीने जसं आपण वांगं भरतो त्याच पद्धतीने आपल्याला हा मसाला ह्या दोडक्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित गच्च असं आपल्याला हे भरून घ्यायचं आहे छान ही भाजी. आता व्यवस्थित तुम्हाला दिसेल. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान अशी हा जो मसाला आहे हा व्यवस्थित असा ह्या दोडक्यांमध्ये गच्च भरून घ्यायचा आहे. जसं आपण भरलं वांगं भरतो त्याच पद्धतीने हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर इथे मी फोडणीसाठी एक मीडियम आकाराचा कांदासुद्धा बाजूला बारीक कापून ठेवलेला आहे, तो आपल्याला फोडणीसाठी वापरायचा आहे. हे बघा, व्यवस्थित असं मी सगळे जे दोडके आहेत ते मी व्यवस्थित असं भरून घेते. आणि ही भाजी तुम्ही चपातीबरोबर कोणत्याही भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता इथे मी एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घातली अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली का त्यामध्ये मी घातलेला आहे हिंग आणि कढीपत्ता. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची, नाहीतर ती कचपट लागते. नंतर आपण इथे एक मीडियम आकाराचा कांदा छान बारीक कापून घेतलाय आणि तो सुद्धा या फोडणीमध्ये आपण घालून घेतलाय. कांदा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा पूर्ण कच्चेपणा दूर झाला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण ही भाजी खाऊ तेव्हा त्याचा कच्चे ती भाजीतला तो कांदा आहे तो दाताखाली आला नाही पाहिजे, इतका कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला का त्यावर आपण जे भरून ठेवलेले दोडका आहे तो एक एक करून आपल्याला ह्या कांद्यावर ठेवून द्यायचा आहे. जशी आपण वांग्याची भाजी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे हा म्हणजे आपल्याला तेलावर हा दोडका ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला हा दोडका छान या कांद्यावर परतवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा दोडका परतून घ्यायचा आहे.
ही भाजी आहे ना ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीसोबत कशाबरोबरही खूप छान लागते. आणि मग काहीतरी वेगळं आपल्याला बनवून द्यायचं असेल त्यावेळेला हा भ भरलेला दोडका ही वेगळी भाजी आणि खूप सुंदर लागणारी ही भाजी मुलांना तर आवडलीच, पण मिस्टरांनासुद्धा तुमच्या खूप जास्त आवडेल आणि पूर्ण टिफिन नक्कीच संपून येतील. आता ही तुम्ही थोडीशी पातळ म्हणजे थोडीशी लपथपीत किंवा अगदी सुकी ड्रायसुद्धा करू शकता. आता आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला राहिलेला असतो त्यात थोडं पाणी घालून ते पाणी मी या भाजीवर सोडलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी एक सात आठ मिनटं शिजवून घ्यायची, जोपर्यंत आपला दोडका शिजत नाही तोपर्यंत. आणि जर तुम्हाला अगदीच सुकी कोरडी बनवायची असेल तर त्यावेळेला काय करायचं आहे, एक ताट ठेवायचं कढईवर आणि त्या त्या ताटावर पाणी ठेवायचं आणि मग नंतर ही वाफेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. पण मला थोडीशी लपथपीत अशी भाजी हवी होती, त्यामुळे मी ह्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. तर आता आपला हा दोडका शिजलेला आहे. आता आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊया. हवं असेल तर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण इथे वापरू शकतो. आता ही भाजी मी छान काढून घेतली आहे आणि मस्त आणि चमचमीत अशी ही भाजी तयार होते. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन पण नक्की दाबा. आणि अशाच अजून कोणत्या रेसिपी जर तुम्हाला हव्या असतील तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, त्या बनवण्याचा सुद्धा मी नक्की प्रयत्न करीन. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.